गणेश चतुर्थीच्या एक दिवस आधी हा उत्सव साजरा केला जातो. अनेक महिला हरतालिका हे व्रत आवर्जून करतात. हरतालिका हे व्रत आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी केले जाते, त्यामुळे या सणाला विशेष महत्त्व आहे. महिला या दिवशी उपवास पकडतात व आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभेल यासाठी प्रार्थना करतात. हे व्रत केल्याने कौटुंबिक चिंता, संकटे दूर होतात असे म्हटले जाते. सर्वप्रथम आपण पूजेसाठी लागणारी सामग्री पाहूया. माता पार्वती, श्री गणेश, भगवान शंकर यांच्यासाठी वस्त्र लागणार आहेत. माता पार्वतींसाठी सौभाग्य अलंकार लागणार आहेत. बांगड्या, आरसा, फणी, हळद कुंकू इत्यादी. सुपारी, हळकुंड, खोबरे, खारीक, धूप, अगरबत्ती, कापूर. तसेच शिवपूजनासाठी महत्त्वाची लागणारी म्हणजे बेलपत्री आपल्याला लागणार आहेत. तसेच आपल्या परिसरातील वेगवेगळ्या प्रकारची झाडांची पाने आपल्याला शिवपूजनासाठी म्हणजेच त्यांना अर पत्री अर्पण करण्यासाठी घ्यायची आहेत. बेलपत्री शिवपूजनामध्ये असणं खूप महत्त्वाचं आहे. पंचामृत, भगवान शंकरांना आणि श्री गणेशांना स्नान घालण्यासाठी पंचामृत हे आवश्यक आहे. खडीसाखर नैवेद्यासाठी. सर्वात महत्त्वाचे म्हणजे ज्यांची आपण पूजा करणार आहोत भगवान शिव यांची प्रतिमा तयार करण्यासाठी आपल्याला वाळू लागणार आहे. म्हणजेच वाळू आपल्याला प्रतिमा तयार करायची आहे. तसेच सखी पार्वती यांची सुद्धा प्रतिमा आपण वाळूने तयार करून घ्यायची आहे. आणि जर का आपल्याला वाळू मिळाली नाही तर आपण त्यांची मूर्ती आणून पूजा केली तरीही चालणार आहे. आता आपण पूजाविधी कशी करायची ते आपण पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण जेथे पूजाविधी करणार आहोत ती जागा स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यावरती चौरंग किंवा पाट ठेवायचा आणि त्या पाटाभोवती छान रांगोळी काढायची आहे आणि त्या चौरंगावरती एक स्वच्छ वस्त्र अंथरून घ्यायचं आहे आणि आपण पूजेला आता सुरुवात करायची. पूजेला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या घरी जर गंगाजल असेल तर ते एकदा सगळ्या पूजा सामग्रीवरती आणि जिथे आपण पूजा करणार आहोत त्या जागेवरती शिंपडून घ्यायचं आहे आणि आपल्या अंगावर सुद्धा शिंपडून घ्यायचं आहे. जर का गंगाजल आपल्या घरी नसेल तर आपण गोमूत्र सुद्धा घेऊ शकता. आपल्या सगळ्यांना तर माहीतच आहे की कुठलीही पूजा करताना आपण सर्वात पहिली पूजा करतो ती गणपती बाप्पांची. आणि गणपती बाप्पांची पूजा करण्यासाठी आपण एक ताम्हणात सुपारी घेणार आहोत. गणपती बाप्पा म्हणून ताम्हणात एक सुपारी घेणार आहोत. त्यानंतर आपण गणपती बाप्पांचं स्नान घालूया. पहिलं गणपती बाप्पाला शुद्धोदक स्नानम म्हणजे चांगल्या पाण्याने स्नान घालून घेणार आहोत. त्यानंतर पंचामृत स्नानम म्हणजे पंचामृताच्या तीन पळ्यांनी आपण गणपती बाप्पांना स्नान घालून घ्यायचं आहे. आणि पुन्हा एकदा शुद्धोदक स्नानम म्हणजे स्वच्छ पाण्याने गणपती बाप्पांना स्नान घालून घ्यायचं आहे. आणि मग गणपती बाप्पांची त्यांच्या जागेवर ठेवून म्हणजे चौरंगावरती त्यांना ठेव विराजमान करून त्यांची आपण पूजा करून घेणार आहोत. गणपती बाप्पांची पूजा झाल्यानंतर आपण भगवान शंकरांची पूजा करून घेणार आहोत. आणि आता भगवान शंकरांची पूजा आपण वा वाळूने त्यांची प्रतिमा तयार केली आहे, तर त्यांना आपण अभिषेक नाही करू शकत, कारण जर का त्यांना अभिषेक केला तर त्याचा पूर्ण शेप बिघडून जाईल. म्हणून आपण काय करायचं आहे, तर एक फूल घेऊन पहिलं शुद्धोदक स्नान म्हणजे स्वच्छ पाण्यामध्ये फूल बुडवून ते शिवलिंगवरती जिथे आपण प्रतिमा तयार केली आहे त्यावरती ते फुलाने शिंतड शिंपडायचं आहे. त्यानंतर पंचामृत स्नानम, पंचामृत स्नान झालं की परत शुद्धोदक स्नानम असं करून आपण सर्व प्रतिमांची तशी पूजा करून घ्यायची आहे, स्नान घालून घ्यायचं आहे. माता पार्वतीचं, सखींचं आणि नंदीचं सगळं आपण त्या प्रकारे स्नान घालून घ्यायचं आहे. आता आपण स्नान झाल्यानंतर आपण माता पार्वतींची, भगवान शिवजींची आपण पूजा विधिवत पूजा करून घेणार आहोत. यानी की कुंकू, फूल वगैरे वाहून त्यांची सगळ्यांची आपण पूजा करून घेणार आहोत. पत्री वाहण्यापूर्वी आपण दोन विडे ठेवणार आहोत, गणपती बाप्पांचा एक विडा आणि महादेव आणि पार्वतींचा एक विडा. काही ठिकाणी पाच विडे ठेवले जातात, तर तुम्ही तुमच्या घरची जशी पद्धत आहे, पाच विडे ठेवायची जर का पद्धत असेल तर तुम्ही पाचही विडे ठेवू शकता. त्यानंतर आता बेलाची पाने आपल्याला अर्पण करायची आहे. तर बेलाची पाने ओम नमः शिवाय असं करत जी सगळी फुले पत्री जी काय आहेत ती आपण अर्पण करायची आहे. फुले आणि पत्री अर्पण झाल्यानंतर माता पार्वती आणि शिवजी गणपती बाप्पाला वस्त्र अर्पण करायचे आहे. आता सगळी पूजा झाल्यानंतर आता आपण माता पार्वतीला सौभाग्य अलंकार अर्पण करायचे आहेत. त्यामध्ये पहिलं पीस, बांगड्या, मंगळसूत्र, जोडवी, आरसा, हळदी कुंकू आणि कंगवा हे सगळं आपण माता पार्वतीला अर्पण करायचं आहे, सौभाग्य अलंकार. त्यानंतर दिवा दाखवून धूप दाखवायचा आहे आणि दिवा अगरबत्ती दाखवून ओवाळून घ्यायचं आहे. आणि सगळ्यात शेवटी आता देवाला नैवेद्य दाखवायचं आहे. नैवेद्यासाठी आपण पाच प्रकारची फळं घ्या आणि खडी साखर वगैरे आणि त्यावर ते देवाला नैवेद्य म्हणून दाखवायचे. नैवेद्यम समर्पयामी. तीन वेळेला हातावर पाणी घ्यायचं आहे आणि गोल फिरवायचं आहे आणि बोलायचं नैवेद्यम समर्पयामी. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.